नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता आलो मी फार्म हाऊसला, हे बघा. तर आज बरेच दिवसांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर ब्लॉग येतो आहे. तर दाखवतो फार्म हाऊसची अवस्था काय आहे आणि कशामुळे. तर हे बघा, हा सगळा बाहेरचा व्ह्यू होता म्हणजे आहे. आणि हे बघा, इथून स्टार्टिंग आहे. तर हा पूर्ण असा गवत आपल्या फार्म हाऊसला साचलेला आहे, म्हणजे झालेला वाढलेला आहे. आणि सगळ्या टँकची अवस्था बघा, हे बघा, सगळ्या टँकमध्ये पाणी भरून वाहून, म्हणजे पाणी भरतंय जातंय, पाणी भरतंय इकडे तिकडे परत ते. सो हे बघा, सगळी अवस्था अशी आहे. इकडे टँक सगळे असे म्हणजे सगळे रिकामे आहेत. आणि हे बघा, फर्स्ट टँक आपला सिमेंटचा. तर इथे पूर्ण पाणी भरलं आहे, म्हणजे पूर्ण टाकी भरून आहे. आता इथे आपले होते रोव आणि कटला. तर आता मला तर वाटत नाही एवढे महिने त्यात राहिले असतील, पण तरी पण मी पाणी खाली करायला लावलं आहे. बघूया किती जगलेत, किती काय झालेत ते. आणि इकडे ही आपली गप्पीची टँक, म्हणजे गप्पी यात सोडलेले आपण नॉर्मली. तर यात आता एक दोन गप्पी दिसत आहेत, बघा, थांबा दाखवतो. आता ते येत नाहीत, पण दाखवेल मी तुम्हाला. हे बघा, तो बघा एक तिथे फिरतोय. आणि याचं पाणी खाली करत लावलंय मी. आणि इकडे हा टँक तर पूर्ण रिकामाच झालाय. इकडे सुद्धा बेटा फिश होते, तर इथं खूप आळ्या साचलेल्या. तर हे बघा, बेटा फिश एक आहे इथे, तो बघा धावताना दिसतोय तुम्हाला. तर एक तर भेटलाय, दुसरा पण आहे. आई शपथ, मला वाटलं नव्हतं की जगले असतील म्हणून. आणि किडे दाखवतो तुम्हाला सगळ्यात बेकारवाले. हे बघा, हे कुठले किडे आहेत देव जाणे, तुम्हाला जर माहीत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि खूप किडे आहेत. आणि बाकीच्या जे आपले मच्छरांच्या आळ्या असतात त्या इथे साचलेले आहेत. आणि पूर्ण टाकीपर्यंत भरलेली. आता मी तिकडून ओपन केला वॉल, पूर्ण पाणी जाऊ दिलं आहे. आणि बेटा फिश आहेत तेच माझं भरपूर म्हणजे भरपूर मी खुश आहे की बाबा आहेत ते दोन तरी. ते आता आपण काढून दुसऱ्या ह्याच्यात टाकणार आहे. आणि तुम्हाला अजून पुढे दाखवतो. ही टाकी पण पूर्ण टाके सगळ्या ओपन आहेत, सगळ्याच्या सगळ्या. आणि इकडे भरून पूर्ण इकडे पण आळ्या वाळ्या सगळ्या म्हणजे साचलेल्या आहेत, झालेल्या आहेत. तर ही अवस्था अशी का? तर आपला फार्म हाऊस खूप दिवस बंद होता, कारण दादाच्या दुकानात चोरी झालेली होती. त्याच्यामुळे तिथं कोणताच मुलगा म्हणजे कोणच लवकर भेटत नव्हता. त्याच्यामुळे आपल्याला थोडं दम धरून फार्म हाऊस बंद ठेवावं लागलं. आणि त्याच्यानंतर पावसाळा आला, चालू करू तर हे असं इश्यू झालं आहे. पूर्ण पूर्ण आपला कापड होता, तर पूर्ण कापड उडून त्या साईडला गेला आहे, ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हा एक कापडाचा भाग इकडे आला आहे थोडासा, आणि बाकीचा कापड आहे ए बाबा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हे बघा, बाकीचा पूर्ण कापड जो आहे तो इकडे असा पडलेला आहे. म्हणजे नुकसान खूप म्हणजे खूप झालं आहे, एवढं की प्रमाणाच्या बाहेर. ते बघा पूर्ण लास्टपर्यंत कापड आहे. आणि हा आपला फार्म हाऊस पहिला कसा होता मी दाखवतोय बाजूलाच, ते बघा. आणि हा आत्ताचा फार्म हाऊस आपला असा आहे. बोर्ड वगैरे भिजून गेलेत. आणि आम्ही बोललो पिशव्या बांधू, तर पिशव्यामध्ये सुद्धा पाणी भरलं आहे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला, यामध्ये त्याच्या पुढच्या बोर्डामध्ये सगळीकडे पाणी भरलं आहे. तर आता दुकानाचा इश्यू जरा सॉल्व्ह झाला आहे, हा एक महिना तरी आता होईल कंप्लीट, म्हणजे एक दोन तारखेपासून आपण चालू करू किंवा नऊ दहा तारखेपासून, कसं ते जमेल तसं. आणि आता आपल्या दुकानात माणूस आलेला आहे, सो जरा रिलॅक्स आहे. तर लवकरात लवकर आपला फार्म हाऊस चालू होईल. तर पहिले लवकरात लवकर साफसफाई करून घ्यायला लागणार आहे. तर आज मी आलेलो बेटा फिशसाठी आणि या आपल्या टँकमध्ये काय आहे ते बघायला, कारण दीड ते दोन महिने तर मी इकडे आलोच नाही आहे, कारण याला टाईमच भेटला नाही. सो ठीक आहे, आता तुम्हाला दाखवतो ते बेटा फिश पकडून. फिश वॉलमधून इकडे बाहेर आला आहे, तर आता त्याला आपण जाईत पकडू. ही बहुतेक तरी फिमेल आहे. तर आता पहिले तिला आपण कशात तरी शिफ्ट करूया. थांबा एक मिनटं, इथे शिफ्ट केलं तिला, आता दुसरं पकडूया. तर हे बघा, ही दुसरी बेटाची फिमेल आहे. तर दोन दोन फिमेल आपल्या यात आहेत आणि यात मासे असतील अशी माझी तरी अपेक्षा आहे. का कारण यात अळ्या वगैरे नाही झाल्यात, मच्छर डास वगैरे काहीच नाही. सो बहुतेक तरी असं वाटतं की यात थोडे तरी मासे असावेत. तर बघूया, पूर्ण टाकी खाली झाली आपल्याला समजेलच. आणि हे बघा, ते बघा एक मासा खाली गेला त्यात. हे बघा, हे बघा इथे पळतात सगळे. सो मासे आहेत चार पाच तरी यात असतील गप्पी. आणि आता यातून किती निघतात देव जाणे, की आहेत की नाहीत ते आता देवाला माहिती. तर ठीक आहे, हे पूर्ण खाली करून तुम्हाला मी सांगतो. आणि आपले ॲपल स्नेल्स जे होते, तर हे बघा ॲपल स्नेल्सनी अंडी घालून आपल्याकडे पिल्ले दिलेली आहेत. हे बघा, तर ही आहे ॲपल स्नेल. आता फिश लवरला सगळ्यांना माहितीच असेल की किती महाग, म्हणजे ॲक्वेरियम शॉपमधून आपल्याला विकत घ्यावी लागते. कमीत कमी जर छोटी साईज असेल तर दहा रुपये, मोठी साईज असेल तर तीस चाळीस रुपयेपर्यंत जाते. तर ठीक आहे, मला त्यांनी कमाई करण्याचं एक साधन दिलेलं आहे थोडं तरी. तर आपण जे हे विकणार तर नाही, पण जे आपल्याकडनं काय फार फार्म हाऊस चालू झाल्यानंतर जे काही वस्तू किंवा म्हणजे मासे जे घेतील त्यांना आपण हे एक दोन एक दोन मोठे झाल्यावर फ्री देणार आहे. तर बघूया, प्लॅन तर चालला आहे खूप, पण आता आपण इकडे बघताय हे पहिले साफ करून घ्यावं लागणार, त्यानंतर जो प्लॅन आहे तो करू. तर ठीक आहे, आता याला सोडतो मी इथे. तर आता खाली जाऊन परत वरती येईल. तर यात जे मी बोललेलो की यात फिश नसतील, आता आपल्याला त्यात तर दोन बेट्टा भेटल्यात. नशीब नशीब खूप माझं चांगलं आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप, एवढे दिवस असूनसुद्धा पाणी ओव्हरफ्लो होऊनसुद्धा त्यातला एकही मासा गेला नाही. कारण त्यात मी काहीतरी दोनच चार टाकलेले, दोन मी त्यातले सेल केलेले, मध्ये एकदा कस्टमर आलेले, आणि आता दोनच राहिलेले आणि दोन फिमेलच्या फिमेल त्या इथेच आहेत. म्हणजे खूप नशिबाची गोष्ट आहे ती. आणि या टँकमध्ये सुद्धा मी बोललो रोहू कटला मला माहिती नाही भेटेल की नाही, कारण अपेक्षा तर नव्हती, कारण हा ही टाकी जी आहे ना ती कंटिन्यू ओव्हरफ्लो होते आणि कारण वरतून काहीच नाही त्याला, कंटिन्यू ओव्हरफ्लो होऊन ती पाणी वाहून जातो. मी बोललो त्यासोबत मासेसुद्धा गेले असतील, पण आता जर असं म्हणजे फक्त बघत होतो पाणी खाली होतं ना, तर या साईडनी अशी माशांची एक पूर्ण झुंडच्या झुंड अशी फिरून तिकडे गेलेली आहे. तर ठीक आहे, नशीब आहे माझं. आणि थोडी नॉर्मल साईज आहे, जशी साईज होती आपली त्याच्याहून थोडीशी जास्त वाढलेली दिसते. आणि सगळ्यात मोठे जे आपले मासे झाले ते आपण या टँकमध्ये टाकलेले, आणि हा टँक होता लिकेज, तर यात ऑफ म्हणजे डेट झाली त्यांची, ते होऊन त्यांना खूप टाईम झाला, म्हणजे तरी पण एक जानेवारी फेब्रुवारीमध्ये. तर त्याच्यानंतर आपण यामध्ये टाकलेले. तर आता एक झुंट इथनं गेलेली आहे, तर बघू हा पूर्ण खाली होते. आता जरा आशा निराशा निराशा होणार नाही, आशा आहे की भेटतील यात मासे. तर आता मी निघतच होतो तितक्यात ते दिसले, म्हणून आता मी थांबलोय की आता बघूनच जाणार आणि ते काहीतरी त्यांचं म्हणजे सेटिंग करूनच जाणार, ते आता बघतो. ठीक आहे, तर आता हे पूर्ण खाली होते, तुम्हाला मी दाखवतो, जसे मासे दिसायला लागतील तसे मी तुम्हाला दाखवतो. त्या कॉर्नरने तिकडच्या कॉर्नरने तर तुम्हाला दाखवतो कटला रोहू, हे बघा. तर हे रोहू कटला आहे, तर एक नंबर साईज झाले, म्हणजे न खाता पिता तरी एवढी साईज झाली. तर आता मी यांना यातच नाही ठेवते, प्रत्येक एका एका ह्याच्यामध्ये टाकीमध्ये किंवा पॉन्डमध्ये ज्याच्यामध्ये भेटेल त्याच्यामध्ये टाकतोय. तर बघूया कशात किती वा साईज होते आणि कोणत्या कोणत्या टाकतो ते दाखवणार नाही, डायरेक्ट नंतरच दाखवेल जेव्हा ते ग्रोथ होतील किंवा जगतील त्यात. सो ठीक आहे, आणि बाकीचे बघतो, मोठे मोठे असेल ते यातच ठेवतो आणि छोटे छोटे दुसऱ्या ह्याच्यात टाकून देतो. हे बघा, जास्त पाणी खाली होत नाही लवकरात लवकर. तर हे बघा, इथे तुम्हाला भुरकट भुरकट दिसत असेल, आणि नसेल दिसत तरी मी आता यात तुम्हाला काढून दाखवलं आहे. आणि हे बघा, एक मासा आहे आपल्याकडे आता. तर हे बघा, त्याचा कलर पॅटर्न रोहू कटला, हा कटला आहे की रोहू आहे देव जाणे, पण दोन्ही मिक्स टाकलेले आपण, जोही असेल तो सोडतोय आता. तर असू दे, आता एवढंच पाणी खूप म्हणजे खूप खाली केलं आहे, कारण जर पाऊस नाही पडला तर यांना पाणी नाही भेटणार, त्याच्यामुळे ठीक आहे. आता पूर्ण टाकी खाली झाले नॉर्मल तरी, आणि बाकीचे आपण ज्यात ज्यात टाकायचे त्यात त्यात टाकून दिलेत मासे. आणि लार्वाच झालेले ते मी यात सोडून दिलं, म्हणजे त्यांना खाणं अजून होऊन जाईल. आणि बाकीचं बाकीचं आता पावसाच्या भरोश्यावर आणि देवाच्या भरोश्यावर आहे. तर ठीक आहे. आणि हे दोन जे आपले बेटाचे फिमेल भेटले ते आपण घेतोय आता दुकानात ठेवायला. तर तिथे जाऊन पण दाखवतो तुम्हाला की दुकानात कशासोबत ठेवतो आणि कसं ठेवतोय ते. तर बहुतेक ही बरणी डबा लागेल आपल्याला, तर बघूया जसं जमेल तसं आता करतो आणि घेऊन जातो. सो आता दुकानात गेल्यावर भेटतो.